भाजपाचे महाराष्ट्रातले सर्वात महत्त्वाचे नेते आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नावाची चर्चा गेल्या काही दिवसांपासून पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षपदासाठी होती. जे पी नड्डा यांचा कार्यकाळ लोकसभा निवडणुकीनंतर संपल्यावर केंद्रात सत्ताधारी असलेल्या या पक्षाचं अध्यक्षपद सध्या रिक्त आहे. नमस्कार, मी गणेश, आपण पाहता AINnews. देवेंद्र फडणवीस यांना दिल्लीतली जबाबदारी मिळेल अशी चर्चा महाराष्ट्राच्या सत्तावर्तुळात कायम होत आली आहे. कधी मोदींच्या मंत्रिमंडळाच्या समावेशाची शक्यता तर आता पक्षाच्या अध्यक्षपदाची. फडणवीस हे कायम नरेंद्र मोदींचे ब्ल्यू आईड बॉय राहिले आहेत. शिवाय नागपूरचे असल्यानं राष्ट्रीय स्वर्ग संघाच्या मर्जीतले आहेत. भाजपाच्या पुढच्या फळीतल्या राष्ट्रीय पातळीवरच्या नेत्यांमध्ये त्यांची गणनाही होत असते. त्यामुळेच केंद्रात एकाहाती बहुमतापासून भाजपा घसरलेल्या असताना महाराष्ट्रात खासदारांची संख्या लक्षणीयरित्या कमी झाली आणि त्याच वेळेस महाराष्ट्रासह हरियाणा, झारखंडच्या विधानसभा निवडणुकांचं मैदान तीन महिन्यांवरती असताना फडणवीसांच्या नावाची चर्चा राष्ट्रीय अध्यक्षपदासाठी होती. निर्णय अद्याप झाला नाही, पण त्या निमित्तानं त्यांच्या आजपर्यंतच्या कारकिर्दीचा घेतलेला हा आढावा आहे. गेली दहा वर्ष देवेंद्र फडणवीस हे नाव निर्विवादपणे भाजपच्या आणि महाराष्ट्राच्या राजकारणाच्या केंद्रस्थानी आहे. ज्या नव्या राष्ट्रीय रचना, डावपेच, घडामोडी या दशकाभरात महाराष्ट्रात घडल्या, जे दशक राजकीय अनागोंदींसाठी उल्लेख उल्लेखात राहील, त्या सगळ्यांमध्ये इतर समकालीन नेत्यांसोबत फडणवीसांचीही ठसा आहे. दोन हजार चौदा पर्यंत राज्यातल्या इतर नेत्यांपैकी एक असलेले फडणवीस नरेंद्र मोदी आणि अमित शहांची मुख्यमंत्रीपदाची निवड बनले आणि केंद्रस्थानी आले. दिल्लीत वाजपेयी अडवाणींची भाजपा बदलून मोदी शहांची नवी भाजप जसा तयार झाला तसा महाराष्ट्रात मुंडे गडकरींचा भाजप नव्यानं फडणवीस आणि त्यांच्या समोर बनत गेलाय. केवळ त्यांचा पक्षच नव्हे तर महाराष्ट्राच्या राजकारणातही या दशकात नवे प्रवाह तयार झाले. फडणवीसांच्या राजकारणाचा ज्याचे समर्थकही आहेत आणि विरोध विरोधकही आहेत, प्रभाव त्यांच्यावरती होता. ज्या नव्या आघाड्या, युती, पक्षफुटी महाराष्ट्रानं पाहिलं, जे अद्भुतपूर्व होतं त्यावरही प्रभाव होता. तंत्रज्ञानातल्या बदलांमुळे, समाज माध्यमांच्या प्राबल्यामुळे जगभरातच व्यक्तिकेंद्रित राजकारणाचं स्तोम नजीकच्या इतिहासात पाहायला मिळालं. महाराष्ट्रात या बदलाला नव्या पिढीच्या देवेंद्र फडणवीसांनी आत्मसात केलं. पण या नव्या बाजाचे चांगले आणि वाईट असे दोन्ही परिणाम असतात. फडणवीसांच्या राजकारणावर असे दोन्ही प्रभाव बघायला मिळतात. एकोणीसशे पंच्याण्णव पासून सगळ्या आघाड्यांच्या सरकारच्या मुख्यमंत्र्यांना करावी लागलेली सगळ्यांना सतत सांभाळून घेण्याची कसरत फडणवीसांना फारशी करावी लागत नाही. त्यांच्या काळात समृद्धी महामार्गापासून तर राज्यातल्या शहरातले प्रस्तावित मेट्रो मार्ग मार्गी लागले, काही नव्या प्रकल्पाची योजना झाली, त्यामुळे त्यांच्या समर्थकांनी विकास पुरुष अशी त्यांची प्रतिमा उभी केली. केंद्रातही नरेंद्र मोदींचं पूर्ण बहुमतातलं सरकार असल्यानं आवश्यक असलेल्या राजकीय आणि आर्थिक पाठिंबाही त्यांना कायम मिळत राहिला. देवेंद्र फडणवीस आणि अमित शहा प्रसंगी हिंदुत्वावरही आक्रमक बोलत विचारधारेचं राजकारण ते करत राहिले. संघाचा पाठिंबा त्यांना होताच. मोदींनंतर अमित शहा आणि योगी आदित्यनाथांसोबत फडणवीसांचंही नाव दिल्लीत घेतलं जाऊ लागलं. पण दुसरीकडे डावपेचांमुळे राजकारणात स्वपक्षीय आणि बाहेरच्या प्रतिस्पर्धांचं राजकारण अडचणीत आणणारं अशी त्यांची प्रतिमा कालांतरानं होत गेली. जेव्हा उद्धव ठाकरेंनी दोन हजार एकोणावीस मध्ये निवडणुकीनंतर पाठिंबा देण्याचं नाकारलं, त्यानंतर जे राजकारण महाराष्ट्रात घडलं त्यानंतर फडणवीसांनी ही प्रतिमा अधिक बळकट होत गेली. शिवसेना फुटणे, नंतर राष्ट्रवादी फुटणे यातला त्यांचा सहभाग आणि संख्या अजूनही पुन्हा मुख्यमंत्रीपद न मिळणे याचे परिणाम झाले. दोन हजार एकोणावीस पूर्वी मराठा आरक्षणाचा विषयाला हात घालून उच्च न्यायालयात टिकणारं आरक्षण दिल्यानंतर या समाजातले समर्थक आपल्याकडे आणि भाजपकडे वळवण्यात फडणवीस यशस्वी झाले होते. त्याचे परिणाम दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीतही दिसले होते. पण मनोज जरांगे यांचं आंदोलन सुरू झाल्यावर इतरही समाजही आरक्षण प्रश्नावर आक्रमक झाल्यावर राजकीय अडचणीची स्थिती निर्माण झाली. फडणवीस विरोधकांचं लक्ष बनले. या बदललेल्या राजकीय स्थितीचा फटका भाजपला दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत देखील बसला. दशकभराच्या कालावधीच्या शेवटच्या टप्प्यावर फडणवीसांच्या महाराष्ट्रातल्या राजकारणाची एक परीक्षा चालू आहे. महाविकास आघाडीतल्या विरोधकांनी त्यांना आरक्षण प्रश्नापासून गुंतवणुकीपर्यंत, राजकीय संस्कृतीपासून डावपेचापर्यंत सगळ्यांसाठी त्यांना आता थारेवर धरलाय. त्यांच्या मुख्यमंत्री पदाला धक्का बसू शकत नाही असा एकेकाळच्या स्थितीपासून आता परिस्थिती इतकी बदलली आहे की या पदासाठी मित्र पक्षातूनही अनेक दावेदार निर्माण झाले. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत भाजपाची महाराष्ट्रात तेवीस वरून नऊ खासदारांपर्यंत घसरण झाली. फडणवीस आणि भाजपच्या राजकीय अवकाशाला गंभीर आव्हान आता निर्माण झालं.
एकीकडे फडणवीसांचा प्रभाव वाढत जात असताना तो किती आणि कोणामुळे आहे अशी चर्चाही होत राहिली. नरेंद्र मोदींची लोकप्रियता आणि पाठिंब्यामुळे किती त्यांच्या स्वतःच्या जलधारामुळे हा प्रश्न सातत्यानं उपस्थित होत राहिला. दुसरीकडे शरद पवार आणि उद्धव ठाकरे सारख्या नेत्यांना ज्यांचा स्वतःचा मोठा मतदार महाराष्ट्रात आहे, अशांना प्रत्युत्तर म्हणून भाजपा आणि संघानं महाराष्ट्रात फडणवीसांचा चेहरा पुढे केला आहे, हेही आता नाकारता येत नाही. अशा स्थितीत जेव्हा भाजपा त्यांच्या राष्ट्रीय अध्यक्षपदाची जबाबदारी देवेंद्र फडणवीस यांच्याकडे देते, तेव्हा फडणवीस यांच्या आजवरच्या राजकीय कारकिर्दीचा आढावा घेणं अगत्यच आहे. दोन हजार एकोणावीसच्या अगोदरचे फडणवीस आणि नंतरचे फडणवीस दोन असा सरळ फरक करता येईल. अगोदरच्या फडणवीसांची प्रतिमा उत्तम प्रशासक आणि संवेदनशील अशी होती. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी पाहत राहा AINnews.